घरातले सगळे काही काम आवरून आता सईच्या पप्पांनाही सुट्टी होती, कारण शनिवार होता. तर हा शनिवारचा व्हिडिओ, थोडे व्हिडिओ लेट येत आहे. आणि जाताना आम्ही ना मस्त कजरी मिठासमध्ये आलो आणि इथून आहे ना मग पप्पांसाठी थोडं स्वीट घेतलं, ढोकळा घेतला. तर पप्पांची आज सुट्टी संपणार, तर पप्पांना तिकडे सोबत नेण्यासाठी मी स्वीटही घेऊन गेले आणि सौरभ भाऊला ढोकळा खायचा होता, तर ढोकळाही घेऊन आली. पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आता पप्पांची सुट्टी संपली आहे आणि आज पप्पांना जायचं आहे तिकडे, तर तयारी चालू आहे. तर मी आत्ताच आले, तर बॅग भरायची बाकी होती, आता बॅग भरते. तर जाताना तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर केले. तर सगळं काही किराणा वगैरे घेऊन जातात. भरू पप्पा खाली हे किराणा साबुदाणा,
हे कांद्यावर टाक ना, कांदे बिंदे टाक खाली.
थोडासा भाजीपाला खाली कांदे टाकू.
बरं.
काय म्हटले?
लसूण.
काय म्हटले? इकडे टाकते आणि इकडे हे ठेवते असं. द्या ना लसूण.
शेवगाच खाली ठेव.
अजून. तर सकाळी आल्यानंतर मी बॅग पॅकिंग करायला बसली आहे. तर मम्मीने सगळे काही इथे ना जेवढं पप्पांना न्यायचं ना तेवढ्या वस्तू सगळ्या काही काढून ठेवलं आहे. यामध्ये काही कपडे वगैरे न्यायचे नव्हते. जी हँडबॅग असते ना त्यामध्ये पप्पांनी पप्पांचे कपडे भरलेले होते. आणि यामध्ये आपला किराणा, साबुदाणा, मठ, वाटाणे, मुगाची डाळ, तुरीची डाळ, कांदे, लसूण, भाजीपाला थोडासा. तर एवढं काही आपल्याला जात नाही. पण पप्पांच्या रूममध्ये 3 फ्रेंड असतात ना, तर ते आल्यानंतर प्रत्येकजण आहे ना काही ना काही नेत असतं. तर जेवढा दिवस जाईल तेवढे दिवस रवा, तर लाल तिखट वगैरे सगळं काही आपले घरचेच मसाले वगैरे आम्ही सगळं काही पप्पांना देत असतो, पापड वगैरे. तर हे कांदा लसूणही यावेळेस दिलं म्हणजे जेवढा एवढा काही जास्त दिवस टिकत नाही, पण जेवढा दिवस जाईल ना तेवढं आपल्यासारख्या वस्तू कुठेच भेटत नाही. तर मग सगळं काही आहे ना मम्मीने पॅकिंग वगैरे करून दिलं भाजीपाला आणि ते जेव्हा पण पप्पा सुट्टीवर येतात ना तेव्हा आम्ही असंच आहे ना किराणा वगैरे भाजीपाला देत असतो, कारण आपल्यासारखा भाजीपाला ही कुठेच असा भेटत नाही. तर इकडे म्हणजे सगळ्यां पप्पांचे तिकडे फ्रेंड आहे ना, तर जाताना पप्पा सगळ्यांसाठी स्वीट वगैरे आपल्याकडचं खाऊ, तर आपल्याकडचा खाऊ आहे ना नेत असतात. तर सगळी काही नाही अशी भाजीपाला किराण्यानेच ही बॅग भरतात आणि त्या दुसऱ्या बॅगेमध्ये हँडबॅगेमध्ये त्यांचे कपडे.
तर नेहमी ना आम्ही सगळे काही पप्पांच्या बॅगेमध्ये किराणा वगैरे असा भरून देतो. तर आंबे वगैरे, तर आता आंब्यांचा सीझन, तर सगळे काही पप्पांना सगळं इकडे आल्यानंतर जे तिकडे भेटत नाही, तर तिकडे सगळं काही भेटतं पण आपल्यासारख्या वस्तू भेटत नाही ना. तर मसाले वगैरे, तर सगळे मसाले वगैरे असे देत असतो, पनीर भाजीचा, काबुली चणेचा, सगळे काही म्हणजे बिर्याणी मसाला, कारण सगळं काही पप्पा रूमवर करतात स्वयंपाक ना, तर सगळं काही म्हणजे सगळं स्वयंपाक करता येतो, त्यामुळे आम्ही सगळे मसाले वगैरे सगळे काही घेऊन देतो. तर अशा प्रकारे आता बॅग पॅकिंग झाली आहे आणि आता पप्पांना सोडवण्यासाठी आम्ही मुंबईला जाणार एअरपोर्टवर, तेही तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केले आहे मी. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि दरवेळेस मी अशी बॅग पॅकिंग करत असते. झाली पूर्ण, एवढं काही सगळं भरलं आहे, एकदम व्यवस्थित भरली आहे. सौरभ मला अनुभव आहे बॅग भरण्याचा.
काय?
तू कधी जाशील अशी बाहेर?
जाईल ना लवकर का?
बाहेर जाईल पण एवढी मोठी बॅग घेऊन नाही जाणार. छोटीच बॅग घेऊन जाईल.
तुला सोडायला बोलवलं सौदी.
मला मला
तू चालली काय म्हणा?
मम्मी पण चालली आहे. मम्मी
मम्मी नाही चालली अजून, जाणार आहे पण नक्की जाणार आहे.
मी बघते किती किलो.
उचलून दाखव मला. तू चालली तर लिमिटच्या मध्ये समजाय. हा, मग लिमिटच्या मध्ये.
मी काही येडे का?
मग
25 किलो आहे.
ते असेल ना. दाखव.
28 किलो.
हम्म,
बॅग पॅकिंग झाली आणि आता आम्ही पुन्हा फॅमिली आज पुन्हा सोबत जेवायला बसलो आहे. तर आता 11:30 वाजले होते आणि पप्पा जेव्हा जातात आता तेव्हा पप्पांना सगळे भेटायला येतात. आता म्हणजे 12:30 12:45च्या दरम्यानमध्ये आम्हाला निघायचं होतं, कारण पप्पांना रात्री 8:30ची फ्लाईट होती. पण मुंबई म्हणजे खूप सारी ट्रॅफिक, त्यामुळे ना लवकर निघायचं होतं आणि मामाच्याच कारमध्ये जाणार होतं. तर माझी मावशीही आली, लहानी मावशीही आली, वहिनी आल्या, वहिनींचे पप्पाही तुम्हाला दिसत आहे. तर राहुल आणि ते सगळे काही पप्पा म्हणजे जेव्हा पण पप्पा तिकडे जात असतात येतात ना, तेव्हा सगळी फॅमिली तुम्हाला आहे ना पप्पांना भेटायला येते. तर आता आमची सगळ्यांची तयारी झाली आहे आणि आता आम्ही पुन्हा पप्पांना एअरपोर्टला सोडवायला चाललो आहे. तर चला सगळेजण पप्पाला भेटायला आलेले आहे. हाय करा, हाय बाय. चला तर सगळेजण आहे ना बोलत होते, गप्पा मारत होते. तर पप्पांची हँडबॅग भरायची बाकी होती, कारण काही खाऊ आणलेला होता ना तो त्या बॅगेमध्येही नाही भरला, म्हणजे त्याचं वजन जास्त झालं होतं, त्यामुळे त्यामधून काढलं होतं थोडंसं, तर बॅगमध्ये टाकायचं होतं. तर पुन्हा मी हँडबॅग भरत होती. तर इकडे सगळेजण बसलेले होते, मिस्टरही सकाळीच आलेले होते. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
बाबा गेला.
तुला सांगतो, डायरेक्ट देवाला पेढेच बाकी आहे.
Bye bye.
पप्पांबरोबर मी पण आता वर्षभर तिकडे आहे, तेव्हा तुम्ही सगळं काळजी घ्या इकडं.
हो, आम्ही मस्त, आमची सगळ्यांची काळजी घेऊ.
सगळ्यांचे वजन वाढले पाहिजे माझ्यासारखे.
हो, तू आला का मी तुझ्यासारखी दिसेल.
आलाय काळजी घ्यायला, तेव्हा तुम्ही आरामशीर राहा, आमची काळजी करू नका.
हा हो, यांना घेऊन जातो का? स्वतःची काळजी घ्या आणि लवकर या पुन्हा.
तुम्ही बी काळजी घ्या स्वतःची.
हो.
ए, फुल पकडू का?
तर आता पप्पांची सुट्टी संपणार, तर 15 दिवस कसे जातात ना ते समजते नाही. ह्यावेळेस तर सौरभभाऊचा साखरपुडा होता, त्यामुळे तर दिवस असे पटपट निघून गेले, कारण पूर्ण वेळ कामामध्ये, म्हणजे ही खरेदी ती खरेदी, प्रत्येक तुम्ही तुमच्यासोबतही सगळे व्हिडिओ शेअर केलेले, तर तुम्हीही बघितले. तर आमची सगळ्यांची खूप सारी धावपळ झाली, कारण पप्पा सुट्टीवर आले ना त्यानंतरच आम्ही शॉपिंग करायला सुरुवात केली. आणि नंतर पप्पांना पण जेवायला इकडे तिकडे बोलत होते, तर पप्पांना तिकडेही जाणं, तर पप्पा आल्यानंतर सगळे काही भेटायला येतात आणि पूर्ण 15 दिवस आमचं घर भरलेलं असतं. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या की खूप वेळा तुमच्या घरी जेवण करायला येतात सगळे काही, तर खरंच पप्पा आले की सगळे आमच्या घरी येत असतात. तर मग म्हणजे माझ्या माहेरी आणि सगळे एकत्र राहून मस्त हे 15 दिवस एकदम आनंदात जातात. आणि हा क्षण तर खूप अवघड असतो जेव्हा पप्पांची सुट्टी संपते आणि पप्पा तिकडे जातात. तर पण आता जॉबसाठी पप्पांना जावंच लागतं. तर आम्ही मामा मामी वहिनी सौरभ भाऊ अंशू शिव सई मी, तर मिस्टर नव्हते आलेले, तर मिस्टरांना थोडंसं काम होतं त्यामुळे ते नाही आलेले. तर पप्पांना सोडवायसाठी आता मुंबई एअरपोर्टवर निघालो आहे, कारण आम्ही भरपूर टाईम पप्पांना एअरपोर्टवर सोडायला जात होतो आणि ह्यावेळेस वहिनींना घेऊन जायचं होतं, तर त्याही आलेल्या आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर 5-5:30 वाजले होते आणि आम्हाला भरपूर ट्रॅफिक लागली, तर वेळ वेळ झालेलाच होता आणि पप्पांना 6-6:30च्या दरम्यानमध्ये आतमध्ये जायचं होतं. तर आता आम्ही तिथे इथे थांबलो थोड्या वेळ, तर म्हणजे काही चहा वगैरे काही घेण्यासाठी, पण आता एवढा कडक उन्हाळा, त्यामुळे आम्ही इथे लस्सीच घेतली. तर इथे लस्सी वगैरे झाल्यानंतर पुन्हा आपला प्रवास सुरू झाला. आणि काही ताईंचे कमेंट होते की तू व्हिडिओ थोडासा लेट टाकते, मावशीचा पडून जातो त्यानंतर तू टाकते. पण आम्ही फिरायला गेलो ना तर तेही व्हिडिओ होते आणि एका दिवसामध्ये 2 व्हिडिओ टाकणं मला शक्य नाही आहे, कारण सही पण लहान आहे ना आणि घरामधली कामं वगैरे सगळं काय असतं, त्यामुळे मला 2 व्हिडिओ टाकणंही शक्य होत नाही आणि एका दिवसाला एकच व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ थोडेसे लेट होत आहे. पण मी तुमच्यासोबत शेअर करते, प्रत्येक क्षण तुमच्यासोबत शेअर करते. तर हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि खूप छान म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे तुम्ही व्हिडिओचा आनंद घ्या आणि व्हिडिओ कसा वाटतो आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भरपूर त्यांच्या कमेंट असतात की तुझी आजी दिसत नाही, काकी दिसत नाही. तर आजी भरपूर वेळ म्हणजे वरतीच असते. तर जी नऊवार साडी घातलेली असते आणि व्हिडिओमध्ये ती माझी आजी आहे, पप्पांची आई. आणि काकी ही असते साडी घातलेली, अशी बारीकशी आहे. तर ती म्हणजे जास्त काही व्हिडिओमध्ये येत नाही, कारण म्हणजे काही जणांना ना कॅमेरा आवडत नाही, तसंच माझ्या काकीलाही कॅमेरा आवडत नाही, त्यामुळे ती कॅमेरासमोर जास्त दिसत नाही. पण मी जेवढं मला मी 1-2 वेळेस तुमच्यासोबत तर रस आंब्याच्या व्हिडिओमध्येही ती आहे, तर त्यामध्ये थोडीशी तिला घेतलेलं होतं मी, तर ते पण न चुकता, कारण तिला कॅमेरा म्हणजे ती तिचे फोटो वगैरेही काढणं तिला आवडत नाही त्यामुळे. आणि आता चला तर इथे मोठी नदी होती ना, एकदम भरलेलं पाणी होतं, पण तुमच्यासोबत शेअर करत होते, पण जास्त काही दिसलेले नाही आहे. आणि खूप ट्रॅफिक लागली आम्हाला नंतर, बापरे म्हणजे इतक्या वेळ आम्हाला तिथे थांबावं लागलं. आणि येताना पण भरपूर ट्रॅफिक, तर रात्री आम्हाला 1-1:30 घरी वाजला, तर 1-1:30 वाजला आम्हाला घरी यायला, कारण येताना पण भरपूर अशी ट्रॅफिक लागली, कारण आता सुट्ट्या आल्या ना, सुट्ट्यांमुळे सगळे काही फिरायला जातात, मामाच्या गावाला जातात आणि एअरपोर्टवर पण भरपूर गर्दी. तर आम्ही प्रत्येक वेळेस ना जात असतो पप्पांना सोडायला, तेव्हा आम्ही म्हणजे एवढी गर्दी नसते, पण ह्यावेळेस खूप गर्दी आणि गरमी तर बापरे, आम्ही जास्त वेळ थांबलोच नाही तिथे, तर थोड्या वेळच थांबलो. आणि हे बघा किती ट्रॅफिक जाम होती, तर जास्त गाडीचं स्पीड होते त्यामुळे ते फास्ट दिसते, पण खूप अशा ट्रॅफिक जाम होती. ट्रॅफिक जाम झाल्यानंतर प्रवास एकदम मुश्किल, पण AC वगैरे लावलं होतं त्यामुळे काही जास्त जाणवत नव्हतं. आणि फायनली आता आम्ही एअरपोर्टवर पोहोचलो आहे. तर तुम्ही हे एअरपोर्ट बघा, तर छत्रपती शिवाजी टर्मिनल ह्या एअरपोर्टवर आम्ही आलेलो आहे.
गाड्या लागलेल्या आहेत. तर आम्ही दरवेळेस येतो, भरपूर वेळा तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेला आहे, तरीही ते एवढी गर्दी नसते, पण ह्यावेळेस खूप सारी गर्दी आणि सुट्ट्यांमुळे आता खूप फिरायला जातात ना त्यामुळे. आणि साहेब बघा ट्रॉलीमध्ये बसतेपैकी बसली आहे, तर बॅगा वगैरे ठेवून आणि लगेच शोही तिच्यासमोर बसला. आणि अंशूसाठी ही दुसरी ट्रॉली घ्यायला गेले होते मी. अंशू ही मस्त ट्रॉलीमधून बसून आता चालली आहे. तर हे बघा अंशू हे आली आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. Bye bye.
आम्ही ही पोरं पण घेऊन चाललोय.
पुढे ना, थोडं पुढे जाऊ, मग फोटोशूट करू.
ओके, पुढे जाऊन काढू ना.
इकडे बघा मामी.
मामा मामी हॅपी जर्नी. Bye Anshu.
राहिली.
चला आता आम्ही एअरपोर्टवर आलोय. भरपूर आज गर्दी का ग मम्मी? भरपूर गर्दी आहे.
सण आहे ना आता. सगळे तिकडे जाणार आहे.
तर एअरपोर्टवर आल्यानंतर आम्ही पप्पांसोबत आम्ही सगळे काही फोटो काढतो. आणि हे बघा एवढं मोठं एअरपोर्ट. तर बऱ्याच टाईम आम्ही एअरपोर्टवर आलो आहे, पण ह्याच टायमाला आम्ही इथे ना आम्हाला एरोप्लेन दिसलं होतं, नाही तर कधीच दिसत नाही, पण ते शूट करता काही आलं नाही. तर saee मस्त बसली होती, उठायला अजिबात तयार नव्हती. अंशून saeचं चाललं होतं, दोघींच्या गप्पा मारणं आणि ट्रॉलीमध्येच बस.
नाही, आता
आता आले का?
आम्ही काका आम्ही बरोबर चाललो.
हो, तुमच्यासोबत आहे आज तुमचे फ्रेंड. एकाच हा ना, सेम सेम झाले दोघं पण.
आम्ही आता तुम्ही हाताच्याच मागे आम्हाला, आम्ही चाललो आता. आमची वाट नका पाहू. तुमची आली तुमची, तुम्ही पाहा आता काय करायचं. फक्त पाहिजे तेवढे सांगायचं बस.
तर ते पप्पांचे फ्रेंड होते. तर पप्पा आणि ते काका एकाच रूममध्ये राहतात आणि तेही ना सुट्टीवर आलेले होते आणि ते खानदेश भागाकडे राहतात. तर ते एअरपोर्टवर आम्हाला भेटले आणि पप्पा आणि ते आता सोबत जाणार. तर एकाच एरोप्लेनमध्ये होते ते, त्यांचं तिकीट. तर दोघे एकाच रूममध्ये राहतात आणि दोघं सोबतच काम करतात आणि म्हणजे त्यांचाही स्वभाव खूप छान आहे. आणि आता दोघे सोबत जाणार. तर चला आता त्यांनाही वेळ झालेला होता, कारण 6, 6:30 वाजत आलेले होते. आणि पप्पांना म्हणजे आतमध्ये आपल्याला तिथे कागदपत्रांची आपली प्रोसेस असते, 1-2 तास आतमध्ये जातो. तर 8:30ला प्लेन होतं, पण मग थोडा वेळ होऊनच जातो ना. तर ह्या वेळेसच पप्पांना जास्त उशीर झाला कारण ट्रॅफिकमुळे. तर बॅगा वगैरे एकाच याच्यावर ठेवले ट्रॉलीवरती आणि आता पप्पा
तुमचा पासपोर्ट
पासपोर्ट, व्हिसा.
आतमध्ये जाणार. तर चला
आणि काय आता हातान बनवायचं ना, हातान काय.
काय कर,
थांबा येते.
Bye bye.
काय कर ना.
ए मम्मी सर. हो हो, बाय बाय. आज इथूनच सोडायचंय का?
हा, आता नाही जाऊ.
आज गर्दी आहे ना.
काय ग? हा आहे ना, मी इथंच आहे ना.
दिसतंय का? दिसले दिसले दिसले. यावेळेस थोडं दुरूनच सोडायचं होतं, नाही तर आम्ही थोडंसं जवळ जातो पण गर्दीमुळे. आणि आता पप्पांच्या आता कागदपत्रांची चेकिंग वगैरे होणार, पासपोर्ट चेक करणार आणि त्यामध्ये त्यानंतर मध्ये एंट्री, आणि मध्ये एंट्री झाल्यानंतर त्यांना काही पुन्हा बाहेर येता येत नाही किंवा आपल्यालाही ते दिसत नाही. तर त्यानंतर आम्हीही घरी निघून येतो.
बाबांना हाय कर बरं तू. आवाज दे. ए, बाबांना आवाज दे ना. सई कर बाबांना बाय.
तुला जायचं का? तुला जायचं का? जायचं का बाबांकडं?
सोडून देऊ का तुला? साई, साई.
बाबांना
आवाज दे, मोठ्याने आवाज दे.
बाबा बाबा चालले, साईचे बाबा चालले.
तर सई बाबांच्या मागे लागली होती, तर रडत होती सई. तर तिला थोड्या वेळ आम्ही समजवलं आणि त्यानंतर तीही थोडी राहिली आणि नंतर आम्ही पुन्हा थोडं फोटोशूट केलं. पण गरमीमुळे आम्हाला पण तिथं जास्त वेळ काही थांबता नाही आलं, कारण खूप जास्त गरमी. आणि त्यानंतर आता आम्ही घरी निघालो आहे. तर 10, 10:30 वाजले होते. तर आता आम्ही जेवणासाठी थांबलो, कारण उशीर पण झालेला होता आणि घरी जायला उशीर होणार होता, कारण आम्ही खूप ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. तर थोडंसं पुढं आल्यानंतर आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो, जेवण केलं आणि त्यानंतर आता घरी जाणार आणि जाताना वहिनींनाही घरी सोडलं. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओचे एंड करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट आणि.